माझं नाव अरुण. माझं वय पंचवीस वर्ष आहे. माझ्या कुटुंबात माझे आई वडील आणि माझ्यापेक्षा मोठा भाऊ होता. माझ्या मोठ्या भावाचा स्वभाव लहानपणापासूनच खूप चिडखोर होता. तो छोट्या छोट्या गोष्टींवर रागवत असायचा आणि कधी आई वडिलांचा आदर करत नव्हता. त्यामुळे माझे आई वडील खूप निराश होते. मी त्यावेळी खूप लहान होतो, पण माझ्या आई वडिलांचा मान सन्मान कसा करावा हे मला चांगलंच ठाऊक होतं. माझा भाऊ मोठा असल्याने त्याला मिळालेल्या लाडामुळे त्याचा स्वभाव बिघडला होता. तो बिघडल्यानंतर माझ्या आई वडिलांनी मला चांगले संस्कार दिले होते. मी त्याच्यासारखा नव्हतो. माझा स्वभाव नम्र होता. मी प्रत्येकाशी आदराने बोलत असे. एक दिवस माझ्या मोठ्या भावाने अचानक घरात लग्नाचा विषय काढून गोंधळ घातला. त्यावेळी माझ्या आई वडिलांना त्याचं लग्न करायचं नव्हतं, कारण भाऊ घरी आई वडिलांचा सन्मान करत नव्हता तर तो त्याच्या बायकोचा सन्मान कसा करेल? माझ्या आईला दुसऱ्या घरातून मुलगी आणून अशा वागणुकीच्या हवाली करायचं नव्हतं. त्यांना भीती वाटत होती की भाऊ जसा आई वडिलांशी वागतो तसाच तो आपल्या पत्नीशीही वागेल. पण भावाने जाहीर केलं होतं की त्याला एक मुलगी आवडली आहे आणि त्याला तिच्यासोबतच लग्न करायचं आहे. ती मुलगी त्याच्या ऑफिसमध्ये काम करत होती. भावाच्या हट्टासमोर हार मानून माझ्या आईवडिलांनी तिच्या घरी जाऊन लग्नाचा प्रस्ताव मांडला. अशा प्रकारे माझ्या भावाचं तिच्याशी लग्न झालं. वहिनी घरात आल्यावर भावाच्या स्वभावात खूप बदल झाला होता. तो हळूहळू सगळ्यांशी चांगला वागू लागला. माझ्या आईवडिलांना यामुळे खूप आनंद झाला होता आणि त्यांच्या मनाला दिलासा मिळाला की सून घरी आल्यामुळे त्यांचा मुलगा बराचसा बदलला आहे. मी तेव्हा शाळेची परीक्षा पास केली होती आणि कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याच्या तयारीत होतो. मी जास्त वेळ माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होतो. घरच्या गोष्टींमध्ये मी फारसं लक्ष घालत नव्हतो. या दरम्यान भाऊ आणि वहिनीच्या नात्यात भांडणं सुरू झाली. काही दिवसांतच हे भांडण इतकं वाढलं की माझी वहिनी घर सोडून जायला तयार झाली. भाऊही तिला सहजपणे जाऊ देण्यास तयार झाला. भांडण कशामुळे झालं होतं हे मात्र मला माहीत नव्हतं. हे त्यांच्यातील खाजगी प्रकरण होतं, ज्यामध्ये आमच्यापैकी कोणाचाही काहीच संबंध नव्हता. आई वडील त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण त्या दोघांपैकी कोणीही समजून घेण्यास तयार नव्हतं. भांडण कशावरून व्हायचं हे आम्हाला माहीतच नव्हतं आणि त्या दिवशीही कशावरून झालं आहे हे मला समजलं नाही. मात्र त्या दिवशी भांडण इतकं टोकाला गेलं की वहिनी घर सोडून निघून गेली. मला याबद्दल काहीही कळलं नाही आणि आईनेही याबद्दल मला काहीच सांगितलं नाही. भाऊ आणि वहिनीचं लग्न जबरदस्तीचं नव्हतं. त्यांनी स्वतःच्या पसंतीने लग्न केलं होतं आणि लग्नानंतर ते दोघेही आनंदाने राहत होते. पण त्यांच्या लग्नाला वर्ष झालं आणि मग भांडणही सुरू झाली. मला हेच कळत नव्हतं की स्वतःच्या पसंतीने लग्न केल्यानंतरही ते एकमेकांना का सोडू इच्छित होते. वहिनी भावावर वेगवेगळे आरोप करत होत्या, पण त्यात काय सत्य होतं हे मला समजलंच नाही. त्यावेळी मी लहान होतो. माझ्या भावाने वहिनीला घटस्फोट देऊन दुसऱ्या शहरात नोकरी करण्याचा निर्णय घेतला. आई वडिलांनी त्याला खूप समजावलं, पण ते आधीपासूनच कोणाचं ऐकणारे नव्हते. त्याने आपलं सामान पॅक केलं आणि दुसऱ्या शहरात नोकरीला जाऊन स्थायिक झाला.
आई वडिलांना त्याने फोन करून सांगितलं की तो आनंदात आहे आणि काळजी करण्याची काहीच गरज नाही. तो चांगली नोकरी करत आहे आणि आपल्या पगारातून काही पैसे घरी पाठवत राहील. मीही आई वडिलांना समजावलं की भाऊ समजूतदार आहे. लग्न करण्याचा आणि वेगळं होण्याचा निर्णय त्यांचाच होता, त्यामुळे त्याच्यावर दबाव टाकण्याचं कारण नाही. हळूहळू आई वडिलांनीही भावाशिवाय राहायला शिकून घेतलं. आता त्यांना भावाच्या वास्तव्याचा फारसा फरक पडत नव्हता. भाऊ अधूनमधून घरी येत असे, फोनवर बोलत असे आणि मीही कधीकधी त्याच्याशी बोलत असे. माझं शिक्षण पूर्ण झालं. मी आता चांगल्या नोकरीच्या शोधात होतो. एके दिवशी माझ्या बाबांना माझ्या मोठ्या भावाचा फोन आला. त्याने पप्पांना सांगितलं की अरुणला माझ्या पोस्टवर काम करायला पाठवा. आमच्या कंपनीची टीम बिझनेससाठी फ्रान्सला जाणार आहे. मला तिथे तीन चार महिने लागतील. तोपर्यंत अरुणला अनुभव मिळेल. मग भावाने आणखी एक धक्कादायक गोष्ट सांगितली की त्याने दुसरं लग्न केलं आहे. हे ऐकून पप्पा चकित झाले, पण त्याच्यासमोर कोणाचंच काही चालत नव्हतं. बाबांनी फक्त हो ला हो उत्तर दिलं आणि शांत झाले. पुढे भावाने सुचवलं की तोपर्यंत अरुण आमच्या घरी राहून माझ्या पोस्टवर काम करू शकेल, त्यालाही अनुभव मिळेल आणि माझ्या पत्नीला घरी आधार मिळेल आणि मग मी निर्धास्तपणे फ्रान्समधून घरी परत येऊ शकेन. भावाच्या जॉबवर मला पाठवण्याचा प्रस्ताव बाबांना योग्य वाटला, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की मी भावाच्या पोस्टवर काम करीन आणि त्यांच्या घरी राहीन. मला यावर काहीच आक्षेप नव्हता. उलट मी विचार केला की या निमित्ताने माझ्या नवीन वहिनीला पाहण्याची संधी तरी मिळेल. पुढील आठवड्यात मी भावाच्या घरी पोहोचलो. भाऊ मला पाहून खूप खुश झाला. त्याने मला सांगितलं की त्याची पत्नी माझी आतुरतेने वाट पाहत आहे, कारण आधी ती खूप चिंतेत होती की ती एकटी कशी राहील. पण जेव्हा भावाने तिला सांगितलं की मी येऊन सगळं सांभाळेन, तेव्हा ती आनंदी झाली होती. भाऊ म्हणाला, तीही तुझ्यासारखीच हसमुख आणि बोलकी आहे. मी भावाच्या घरी पोहोचताच दरवाजा वहिनीने उघडला होता आणि त्यांना पाहताच मी थक्क झालो. वहिनी भावापेक्षा खूपच कमी वयाच्या दिसत होत्या. साधारण वीस एकवीस वर्षांच्या वाटत होत्या आणि खूप सुंदरही दिसत होत्या. त्यांची उंची, शरीरयष्टी आणि चेहऱ्यावरील चमक बघून मी भारावून गेलो होतो. त्यांच्या चेहऱ्याच्या तेजाने तर मी पूर्ण घायाळ झालो होतो. आजपर्यंत मी कधीच कोणत्याही मुलीवर मोहित झालो नव्हतो, पण वहिनींच्या सौंदर्याने मी पूर्णपणे वेडा झालो होतो. त्यांनी त्यांचे काळे दाट केस मोकळे सोडले होते, जे की वाऱ्यावर उडत होते. मी त्यांना पाहून माझे डोळे झाकणंही विसरलो होतो. मला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्या माझ्या नवीन वहिनी आहेत. आधीच्या वहिनीही एवढ्या सुंदर नव्हत्या आणि मला हेही कळत नव्हतं की त्यांनी माझ्या भावाशी लग्न का केलं असावं. मी त्यांच्या सौंदर्याच्या विचारामध्ये बुडून गेलो होतो. तेवढ्यात मला भावाने एकदम वास्तवात आणलं आणि विचारलं, अरुण काय झालं? ही तुझी वहिनी आहे, हात मिळवणार नाहीस का? मी पटकन त्यांना नमस्कार केला आणि घरात आलो. मी ऑफिसमध्ये काम करत होतो आणि माझ्या भावाने माझ्यासाठी आधीच सर्व व्यवस्था करून ठेवली होती, त्यामुळे मला कोणतीही अडचण आली नाही आणि मी लगेच जॉब जॉईन केला.
ऑफिसमध्ये काही मुलांशी माझी चांगली मैत्री झाली होती. एकदा मी रात्री ऑफिसचं काम करत होतो तेव्हा वहिनीने मला चहा विचारला. मी त्यांच्याकडे वारंवार पाहत होतो, कारण मला हे मान्य नव्हतं. वहिनी अतिशय सुंदर आणि तरुण दिसत होत्या, जणू काही एकवीस बावीस वर्षांच्या मुलीप्रमाणे. दुसऱ्या दिवशी माझा भाऊ फ्रान्सला निघाला. त्याने माझ्याकडे सर्व काम सोपवलं आणि सांगितलं की वहिनी शिडीवरून पडली होती, त्यामुळे तिला दुखापतीमुळे अजूनही त्रास होतो, त्यामुळे तिची काळजी घे. तिला जर डॉक्टरांकडे नेण्याची वेळ आली तर तेही काम तुलाच करावं लागणार आहे. भाऊ गेल्यानंतर घरात फक्त मी आणि वहिनीच होतो. आम्ही दोघं एकमेकांसाठी नवीन असल्यामुळे आमच्यात फारसं बोलणं होत नव्हतं. ऑफिसच्या सुट्टीच्या दिवशी वहिनीने मला शॉपिंगला नेलं. त्या दिवशी वहिनी खूप सुंदर दिसत होत्या, पण माझ्या मनात गोंधळ होत होता. मी स्वतःला समजावत होतो की वहिनी आई समान असते आणि त्यांच्यासाठी मनात कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या भावना येता कामा नयेत. मी माझ्यासाठीही काही कपडे घेतले होते. त्या दिवशी मला कळलं की वहिनींचं वय खरंच एकवीस वर्ष आहे, कारण गप्पामध्ये मी त्यांना विचारलं होतं, तुम्ही कुठे भेटलात? तेव्हा त्या म्हणाल्या, मी तुझ्या भावाच्या ऑफिसमध्ये साफसफाईचं काम करत होते. मी अनाथ मुलगी आहे. लहानपणापासून चुलत काकांच्या घरी राहत होते, पण ते लोक माझ्यासोबत वाईट वागायचे. तुझ्या भावामुळे मला आधार मिळाला. त्यांनी मला सरळ लग्नाची मागणी घातली आणि मीही त्यांना लगेच हो म्हटलं, कारण मी काका काकीच्या त्रासाला अगोदरच कंटाळले होते. मग मी वहिनींना सांगितलं, आमच्या कुटुंबात असं काही नसतं. माझे आई वडील खूप चांगले आहेत. माझे मोठे भाऊ थोडे कडक स्वभावाचे आहेत, पण तुमच्यासोबत लग्न केल्यापासून ते नरम झाले आहेत. वहिनी म्हणाल्या, हो, तुझा भाऊ आता खूप बदलला आहे, माझी खूप काळजी घेतो. पण माझ्या हळूहळू लक्षात आलं की भाऊ दूर गेल्यावर वहिनी घरात सतत नवे विचित्र कपडे घालायला लागल्या होत्या. ते कपडे खूप लहान असत. त्याच दरम्यान ऑफिसमधील माझा एक मित्र सुशांत माझा खूप चांगला मित्र झाला होता. आम्हाला एका प्रकल्पावर सोपवण्यात आलं होतं. एक दिवस मी त्याला आमच्या घरी जेवणासाठी बोलवलं आणि वहिनींना सांगितलं की त्याच्यासाठी जेवण तयार ठेवा. वहिनींनीही आनंदाने तयारी केली. नंतर तर सुशांतचं अनेक वेळा येण्याने त्याचं आणि वहिनींचं बोलणं वाढू लागलं. आम्ही एकत्र गप्पा मारायचो, फिरायला जायचो. हळूहळू वहिनींच्या वागण्यात मला विचित्र गोष्टी दिसायला लागल्या. त्या मला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बोलवायच्या. कधी ड्रेसची दोरी बांधायला सांगायच्या, तर कधी त्यांच्या गळ्यात हार घालायला सांगायच्या. एका रात्री जोरदार पाऊस पडत होता, तर चक्क त्यांनी मला सोबत झोपायचा हट्ट धरला. त्या म्हणाल्या, मला खूप भीती वाटत आहे. मी सरळ सरळ नकार दिला आणि त्यांना समजावून सांगितलं. माझं वागणं पाहून त्या नाराज झाल्या. पण एक दिवस जेव्हा मला अचानक ऑफिसमधून लवकर घरी यावं लागलं, तेव्हा मी सुशांतला त्याच्या खोलीत पाहिलं. त्या दिवशी मला कळलं की वहिनी आणि सुशांतचं काहीतरी चालू आहे. मी लगेचच माझ्या भावाला फोन लावला आणि सर्व काही सांगितलं. दोन दिवसांनी माझा भाऊ घरी आला आणि रागाने वहिनींना विचारू लागला, की मी तुला अरुणला फसवायला सांगितलं होतं, पण तू सुशांतसोबत मजा करत आहेस. हे ऐकून मी हादरलो. पण पुढे माझ्या भावाने जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या भावाने खुलासा केला की त्यांना अपत्य हवं आहे, पण त्यांच्यामध्ये दोष असल्याने त्याला मूल होऊ शकत नाही आणि याच कारणाने त्याची पहिली बायको त्याला सोडून गेली होती. म्हणून त्याने माझा उपयोग करून वारस निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याने दुसऱ्या वहिनीच्या गरिबीचा फायदा घेऊन त्यांना हे सर्व करण्यास भाग पाडलं होतं आणि वहिनी माझ्या भावाच्या दबावाखाली माझ्यासोबत विचित्र वागत होत्या. पण मी त्यांच्या हाती लागलो नाही म्हणून त्यांनी सुशांतला त्यांच्या जाळ्यात अडकवलं. त्याच दिवशी मी त्या घरातून निघून जाण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या आईबाबांच्या घरी आलो. माझ्या आईबाबांनी मला अचानक येण्याबद्दल खूप काही विचारलं, पण मी त्यांना काहीच सांगितलं नाही, कारण त्यांना अगोदरच खूप मोठे मोठे धक्के बसले होते.